नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण ही अशी समोसा बॅग आता शिवणार आहोत, तर त्याची मी आता मापं सांगणार आहे. तर हे दहा बाय दहाचे हे दोन प्रिंटेड पीस घेतलेले आहेत, दहा इंच बाय दहा इंच, आणि हा जो आहे तो चौदा बाय दहा इंचाचा, याला मधोमध अशी झीप लावणार आहे. आणि हा जो तिसरा पीस आहे तो बावीस बाय आठ इंचाचा. हे दोन बेल्ट येणार आहेत, ते आहेत चौदा इंचाचे. ह्या दोन्ही पीसला स फ्रंटला झीप लावणार आहे, त्याला तसंच अस्तरही येणार आहे. चला आपण आता मशीनवर शिवायला घेऊया. तर या बॅगेचे दोन्ही झीप लावून झालेले आहेत. इथे दोन दोन इंचाच्या मार्किंग करून बेल्टसाठी मी मार्किंग करत आहे आणि इथं बेल्ट लावणार आहे दोन्ही पीसला. दोन्ही पीसचे बेल्ट लावून झालेले आहेत. आता हा जो मोठा पीस आहे बावीस इंचाचा, त्याचे दोघांचेही सेंटर पी सेंटर पॉईंट काढून घ्यायचे आहेत. दोन्ही पीस जोडून घ्यायचे तसेच. दोन्ही पीस जोडून जोडून झालेले आहेत हे आपले. आता साईडचे सगळे कोपरे असे शिवून घ्यायचे आहेत. असा बॉक्स बनेल ह्याचा.
चारही बाजू अशा शिवून घ्यायच्या आहेत आपल्याला. चारही बाजू जोडून झालेल्या आहेत आता. तो आता आपल्याला चौदा बाय दहाचा पीस आहे तो जोडून घ्यायचा आहे. त्यासाठी आधी झीप लावावी लागेल. सेंटरला मार्किंग करून घ्यायचे. इथे पिन लावून घ्यायची आहे मध्ये मधोमध.
आता बॅग आपल्याला उलटून बघायची आहे, कशी दिसते पाहायची आहे. असे कोपरे नीट काढून घ्यायचेत बाहेर, व्यवस्थित शेप आलाय का बघायचं आहे आपल्याला. आतून पायपिंग वगैरे करून घेणार आहेत. आपल्याला या बॅगेला मॅग्नेटिक बेल्ट लावायचे आहेत, दो सॉरी मॅग्नेटिक बटन लावायचे आहेत दोन असे. असे होल करून घ्यायचे आहेत आधी. अशी छोटी चकती असते ती बसवून घ्यायची, त्याला प्रेस करून घ्यायचे. अशा पद्धतीने बसवलेले आहेत दोन्ही बटन. ही बॅग अशी तयार झालेली आहे. समोसाचा आकार आहे म्हणून याला समोसा बॅग बोलतात.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला व्हिजिट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशी पायपिंग करून घ्यायला पाहिजे, धागे निघत नाहीत.